महिलेवरील अत्याचार प्रकरणी सराफ व्यापारी माणिक नारायणपेठकर यांना उच्च न्यायालयाने सशर्त जामीन मंजूर केला आहे.
सोलापूर येथील सराफ व्यापारी माणिक सुरेश नारायणपेठकर यांना महिलेवर अत्याचार केल्या प्रकरणाच्या गुन्ह्यात मुंबई उच्च न्यायालयाने सशर्त जामीन मंजूर केला आहे. याची हकीकत अशी की एका महिलेस माणिक नारायणपेठकर यांनी तिला ऑर्केस्ट्रामध्ये काम मिळवून देतो असं सांगून बार्शी रोडवरील एका लॉजवर बोलावून अत्याचार केला. त्यामुळे त्यांच्याविरुद्ध तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आणि त्यांना अटक करण्यात आली होती. या प्रकरणात आरोपींनी दुसऱ्यांदा जामीन अर्ज मांडल्यानंतर आरोपी माणिक नारायणपेठकर यांना जामीन मंजूर करून त्यांना रक्कम रुपये 25,000च्या जामिनावर मुक्त करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यात आरोपीकडून ॲडव्होकेट शशी कुलकर्णी, ॲडव्होकेट प्रशांत नवगिरे, ॲडव्होकेट देवदत्त बोरगावकर, ॲडव्होकेट रणजित चौधरी, ॲडव्होकेट आशुतोष पुरवंत, ॲडव्होकेट प्रणव उपाध्ये यांनी, तर मुंबई उच्च न्यायालय येथे ॲडव्होकेट शशी पुरवंत यांनी, तर सरकारतर्फे ॲडव्होकेट शिल्पा गाजरे धुमाळ यांनी काम पाहिलं.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान 8 वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान 8 वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला 4 वर्ष रिप्लेसमेंट, पुढील 4 वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात 23 वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज 8 ते 13 वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता 688, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number 9422069391.